मित्रांनो, बघू शकता, 2025ला आपल्या शेतामध्ये पाणी आलेलं आहे नदीचं. भात संपूर्ण बुडलेला आहे. एवढ्या पाण्यातनं जातोय मी. हे बघा ऊस. पाणी अजून खोल होत जातले. पाण्यात खाली काय पण असू शकते. भात पूर्ण बुडलाय. बघा, पाणी किती आले. आता ह्यातनं मला चालत जायचं आहे. पाणी पूर्ण टोटल हलवत जायला पाहिजे, म्हणजे खाली काय जरी असलं तरी पण लांब होईल ते. पूर्ण गवत आहे, ह्यातनं चालत चाललोय मी आता. ही झाडं आलेली ती माझ्या कमरे एवढे आले झाडं. म्हणजे अंदाज लावा शेतात पाणी किती आलं असेल. आपलं शेत तिकडे पुढं आहे.
मागं बघू शकता पाणी किती आहे. काय पण असू शकते यात. बघा पाणी किती आलं आहे. सारण पूल भरून पाणी पुढं जाणारच नाही, कारण पुढं तटलेलं आहे पाणी सगळं. हे बघा पाणी किती आले. काल नव्हतं पाणी दुपारीपर्यंत. हा पूर्ण रस्ता आहे. हा जसा रस्ता आहे तसा हा रस्ता आहे. पूर्ण रस्ता बुडलेला आहे. काल एका रात्रीत एवढं पाणी वाढलेलं आहे. ते छोटं झाड दिसते हे, तिथं पाणी होतं. आता पाणी पूर्ण इथंपर्यंत गेलेलं आहे. इथं म्हणजे अजून पुढे गेलेलं आहे.